जंगल में शेर, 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 बागों में मोर, जंगल में शेर, बागों में मोर, शेरों में चोर हो रामा.
पटलं का मित्रांनो तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते, हे असलं दिलं पटलं का तुम्हाला? अरे काय जंगल में शेर उंदीर घुसला घुस निघाली.
काय झालं?
अरे हे काय इंस्टाग्राम फेमस आहे काय?
का आवडलं?
काय मोरणी पिसारा फुटलेला, काय हरण वाळलेली, काय लांडुरी
ती कोण आहे?
लांडूर.
तिला म्हणा अंड देते का?
नाही, तिने तुला अंड दिला असत, पण त्याच्या अगोदर जंगलातल्या वाघाचं तुला
खाल्ला असतं रे.
मग काय?
तू काय करशील?
आणि ही साया कुणाला बी काठ मारते, कुणाला बी काठ मारते. अरे सगळं उठलेलं कार केलं.
काय झालं?
कार्यक्रम कार्यक्रम.
असं म्हणा.
अरे चढत चाललंय, चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही मंडळी? आम्ही सुद्धा सगळे इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सगळे
हे असलं पुळपुळीत नाही आमचं बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल.
मग कसलं? काय दाखवा दाखवा दाखवा.
उठा मी काढलेलं लेकरा हो. माझ्या साथीदार हो, माझ्या साथीदार हो. हे timing to timing to 1 2 3 start. हराम खोरा नाव तुला, हराम खोरा. हे त्याला साखळदंड घाल रे, त्याला साखळदंड घाल. हे तुला काय अक्कल, तुला काय लाज? कुणा पुढं बी जातील ढुंगडुंग ढुंगडुंग करत बसतील, फक्त माझ्याच पुढं ढुंगडुंग ढुंगडुंग करायचं. गद्दार हे, बेवफा सनम हे, विसारलीस विसारलीस आपलं लहानपणाचं प्रेम. गद्दार हे तू, गद्दार.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. जैसा मेरा प्यार है जान तुझे किए है, बचपन का प्यार भूल नहीं जाना रे.
ए, ओ बाई, तिला 20-25 लाख इंजेक्शन द्या.
काय झालं? हो, कशाला?
कोणाला बी चावं सुटल राव.
नाही हो, असं काय नाही.
कशी कलाय?
लय भारी.
ए, एकदा बुस्टेटची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही.
बरोबर आहे.
अजून एक कलाय, ती तर कपडे काढूनच आहे.
असं आहे. असे कसे कपडे काढून?
बघायचंय?
बघायचंय.
कपडे काढा माझ्या मित्र हो.
कुमारे, पॅन्टी काढायचा का?
कमराच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा.
असं आहे काय? ओके.
मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो. कसा कासरा लागलोय.
कासाला नाही लागलास, घाबरलास.
हे टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट. समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
तुझं कसं काय का तर वासावरच आहेस.
तू पाजला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं?
No chance.
फक्त नाकातली केस जळाली. ए, गप ए, गप गप.
काय काय
मागा धरून येऊ मध्ये लय वळवळ करतो. कोणी रे हा?
कोण ये?
यो यो यो. हा, कोणी यो?
माहित नाही कोण आहे?
कोण आहे हा?
माहित नाही?
कोण आहे?
सांगू?
सांग रे.
अरे यही तो है मुस्कान का आशिक.
आराम खोरा, तुम्हाला नाचायला लावलं का माझ्यावर सुरुवात करायला लावली? हा आराम खोर, जाऊ द्या बाई, त्याचं काय. अहो, तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं ना?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही करा का नाही येत काय?
ऐक, तुला कळलं काय ते ऐक.
बुलाती है मगर जाने का नहीं. बुलाती है जाने का नहीं.
मगर जाने का नहीं.
बुलाती है मगर जाने का नहीं. बुलाती है जाने का नहीं.
मगर जाने का नहीं.
ह्या ड्रायव्हरला जीव ह्या ड्रायव्हरला जीव ह्या ड्रायव्हरला जीव ह्या ड्रायव्हरला जीव. कोण कोण आहे ह्या ड्रायव्हरला जीव? ह्या ड्रायव्हरला जीव, ह्या ड्रायव्हरला जीव, ह्या ड्रायव्हरला जीव. पोरी, स्टीअरिंग दाबा, गिअरचं दाब काढा, कलच दाबा, कलच दाबा, का चाक पंक्चर करते? हा, कलच दाबा, फर्स्ट टाका ना. थोडा ॲक्सिलेटर, थोडा क्लच ओपन, पुढे काय या ड्रायव्हरला जीव ड्रायव्हरला जीव, ड्रायव्हरला जीव, ड्रायव्हरला जीव. हा, हे पहा, सर्व माझ्या रसिकांना, माझ्या प्रिय मित्रांना, माझ्या चाहत्यांना, तसेच हिथं आलेल्या काही माझ्या वडीलधारी मंडळीला, आतापर्यंत खरंच खरंच तुम्ही आमच्या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल, आधार दिल्याबद्दल पार्टी आपली ऋणी आहे, आभारी आहे. सांगायचं म्हणजे तुम्ही वन्समोर करा, टाळ्या वाजवा, शिट्ट्या वाजवा, भरपूर एन्जॉय करा. आतापर्यंत कोण नाचायला उठलं नाही, पण इथून पुढं उठून कोणी नाचू नका. कारण का उठून नाचण्यामुळे गोंधळ होतो, आपापसामध्ये भांडणं होतात, कार्यक्रमाचा मूड जातो. हा, एन्जॉय भरपूर करा.